नमस्कार, मी P B kokare. आज केंद्र सरकारने ऑनलाईन गेम संदर्भात जो निर्णय घेतला त्याबद्दल प्रथमतः आपले मनापासून आभार व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवत होतो आणि अशाच प्रकारे अनेक सामाजिक संघटना असतील, अनेक चळवळीतील कार्यकर्ते असतील, या राजकीय नेते मंडळी असतील, ह्या सर्वांनी आवाज उठवायचंही काम केलं होतं. आज त्यांच्या सर्व लढ्याला यश आलेलं आहे, म्हणून त्या सर्व लढवय्या बांधवांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण ह्या ऑनलाईन गेममुळे कित्येक सर्वसामान्य बांधवांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. अनेकांनी हरल्याच्या नंतर आत्महत्याही केलेल्या आहेत. युवा पिढी ह्या ऑनलाईन गेममध्ये भरडून जात होती आणि पुढे चालून हे सर्वसामान्य गोरगरिबासाठी हा ऑनलाईन गेम धोक्याचा होता आणि ह्या गेमवरती आज बंदी आणलेली आहे आणि ही कायमस्वरूपी बंदी टिकली पाहिजे. आणि अशाच पद्धतीने मी सर्वसामान्यांना सांगू इच्छितो, ज्यावेळी सर्वसामान्यांना उद्ध्वस्त करण्याचे प्रकार ज्यावेळी घडत असतील, सर्वसामान्य नागरिकांना लुटण्याचे प्रकार घडत असतील, त्यांच्यावर अन्याय होत असेल, त्या ठिकाणी चळवळीतल्या लोकांनी पेटून उठलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. मग तो कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो. आणि एकीत काय ताकद असते, जो कायदा आहे, जे संविधान आहे, जे घटना आहे, जर तुम्ही एक मनाने आणि एक दिलाने जर तुम्ही संघर्ष केला तर यश नक्कीच मिळतं आणि त्याच्यातून हे यश मिळालेलं आहे.